ही आहे कडव्या वालाची मस्त अशी गरमागरम उसळ, त्याबरोबर पानकोबी आणि हिरव्या वाटाण्याची भाजी आहे आणि ही kakadichi koshimbir आहे, पण त्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालून अशी छान अशी ही कोशिंबीर केली, थोडी नेहमीपेक्षा थोडी वेगळी. भाजीसाठी इथे थोडेसे वाटाणे घेतलेत आणि कोबी घेतले. वाटाणे आपले काढून घ्यायचे वेगळे आणि त्याच्यानंतर जी कोबी आहे ती बारीक अशी चिरून घ्यायची. या भाजीसाठी आपल्याला एक टोमॅटो लागेल, एक कांदा लागेल. आता हे दोन्ही पण बारीक असे चिरून घ्यायचे. फोडणीसाठी थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि ही जिरं मोहरी चांगली तडतडली की आपला जो कांदा कापलेला आहे एक तो घालायचा, तो तेलावरती परतून घ्यायचा. त्यानंतर टोमॅटो घालायचा. ही आलं लसूण पेस्ट आहे एक चमचा. हे सगळं तेलावरती परतून घ्यायचं. सगळं परतल्यानंतर जे बारीक चिरलेली आपली पानकोबी आहे ती घालायची. तीही त्या मसाल्यामध्ये सगळं दोन तीन मिनटं परतून घेतल्यानंतर जे वाटाणे आपण वेगळे काढून घेतलेले आहेत ते टाकायचे. थोडंसं मीठ घालायचं आणि हा सगळ्या मसाल्यामध्ये झाकण ठेवून ही भाजी थोडा वेळ शिजवून घ्यायची. आता ही शिजली थोडी, मी आता थोडं परतून घेते. आता आपण मसाले घालूया. यामध्ये आता मी एक चमचा हा किचन किंग मसाला, धणेपूड घालते, आपला घरगुती लाल मसाला थोडासा एक चमचा आणि थोडीशी हळद. हे सगळे मसाले घालून ही जी भाजी आहे ती पूर्ण अशी शिजवून घ्यायची. त्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करते मी. आता ह्या पाण्या पाणी थोडं टाकल्यानंतर अजून झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची थोडा वेळ. थोड्या वेळाने ही भाजी छान अशी चविष्ट भाजी आपली तयार होते. आता हे वाल मी मोड आल्याला ठेवलेले, छान असे मोड पण आलेत, तर ह्याचा मी रस्सा करणार आहे. वाल आधी सगळे सोलून घेते. इथे सगळे वाल मी सोलून घेतलेत. थोडं वाटण लागेल, त्यासाठी जो आपण कांदा कापून घेतला आहे आणि जो टोमॅटो कापून घेतला आहे तो असाच कोरड्या कढईवरती परतून घ्यायचा. आता हे परतून झालं आहे, थंड पण झालं आहे. त्यामध्ये अजून मी आलं आलं घेतलं थोडं, लसूण आणि ओलं खोबरं ह्याचं वाटण करून घ्यायचं. सगळी तयारी झाली. फोडणीसाठी तेल घेते, मोहरी थोडीशी आणि हे हिंग आणि जे आपण वाटण केलं आहे ते घालते. हे वाटण ते सगळं परतून घ्यायचं तेलावरती. यामध्ये थोडा चमचाभर कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि कढीपत्त्याची पाने आहेत ते घालते आणि ह्या वाटणामध्ये पूर्ण असं परतून घेते. आता जे सोललेले वाल आहेत ते पूर्ण त्या वाटणामध्ये घालायचं, पाणी घालायचं जेवढं आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं. आता हे मी एक वाटी घातलं आहे, एक वाटीचं खूप कमी रस्सा होईल म्हणून अजून थोडं रस्सा वाढवते. मीठ घालते चवीनुसार. झाकण ठेवून हा रस्सा शिजवून घ्यायचा.
नेहमीप्रमाणे नेहमीचा चवीचा हा आपला रस्सा आपला तयार झाला आहे. भाजी झाली, रस्सा पण झाला, पण जेव्हा उपवास असतील ना तेव्हा ह्या चटण्या किंवा कोशिंबीर ह्या खूप अजून थोडं आपल्याला खायला लावतात. तर हे थोडीशी ही अर्धी काकडी घेतली, त्याचे बारीक बारीक पीस करायचे, त्याच्यामध्ये थोडंसं मी साखर घालते, मीठ घालते आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे एक चमचाभर, कोथिंबीर आणि लिंबाचा रस घालायचा थोडासा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर अजून थोडं त्याला तडका पण द्यायचा आहे. त्याच्यासाठी आपलं नेहमीचं जी मोहरी, जिरं आणि हिंग हा सगळा तडका त्यावरती घालायचा आणि ही कोशिंबीर तयार करायची. उपवासाच्या दिवशी थोडी का होईना ही वेगळ्या चवीची कोशिंबीर बरी वाटते जरा.